नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका अलिबागचा रोहित डान्सर. प्रथमतः आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज माझा शो आहे दत्त जयंती निमित्त पारंगखार रोहा शहरामध्ये. मी आज कसं कसं शो करतोय, काय करतोय, फुल टू धमाल मस्ती कशी येतोय हे दाखवण्याचा प्रयत्न तर करणार आहे. पण आपल्या शोमध्ये खास आकर्षण ढोलकीच्या तालावर फेम शुभम बोराडे लावणी डान्सर आहे, ते देखील विशेष आकर्षण आहे. आणि आपली मुंबईची लावण्यवती लावणी डान्सर सेलिब्रिटी आर्टिस्ट दिव्या कदम ही देखील माझ्या शोला आहे आज. आणि महाडची मनाली म्हणून आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येक शोला आपली ताई आपल्याला हेल्प करते, ती देखील आहे. आणि आज आम्ही सर्व फुल एन्जॉय करतोय. कसं शो होतोय, फुल शो कसा असतं माझं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जसं आपल्या डान्सिंग चॅनलला सपोर्ट केलं तसं या ब्लॉगिंग चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आता सबस्क्राईब करून.
हाय गाईज, फायनली आता आम्ही शोला जायला निघालो आहोत. खूप रात्र झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज दत्त जयंती असल्यामुळे चौलला देखील आपली एक यात्रा असते चौलमध्ये, ती खूप मोठी यात्रा असते. पहिले तिकडे देखील तमाशा असायचा, आता काही लॉकडाऊनपासून तमाशा वगैरे बंद झालेत. आणि नंतर मग आम्ही आलो ते म्हणजे पेट्रोल पंपावरती CNG भरायची होती गाडीमध्ये. आपण शोला गाडी केलेली, त्या गाडीमध्ये CNG भरायची होती. आणि मग वॉशरूमला वगैरे मुलींना पाठवले आणि नंतर CNG भरली आणि आम्ही निघालो. हा आहे रेवदंड्याचा पूल. तुम्हाला तर माहिती आहे, मुरुडला जाताना किंवा सालावला जाताना रेवदंड्याचा पूल लागतो. आणि खूप असं थंड वातावरण, खूप छान वाटत होतं. आणि इकडे आहे JSW company, तिकडे वडखलला देखील आहे आणि इकडे सालाव साईडला पण आहे JSWची कंपनी. खूप छान वाटते फिरायला रात्रीचं. शोला जाताना मजाच वेगळी येते, रात्रीला फिरण्याची फिलिंगच वेगळी असते. आणि हे आहे पारंगखारचं गाव. आणि आम्ही आता पारंगखारच्या गावामध्ये आलो आहे, जिथे शोचं लोकेशन आहे तिथे पोचलो आहे सेटवरती. आणि आज खूप फुल टू धमाल मस्ती येणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आज काय काय BTS होणार आहे, कसे डान्स होणार आहेत, कोणकोणत्या प्रकारचे डान्स करणार आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि नंतर मग माझी एंट्री झाली, तुम्ही पाहू शकता शोच्या लोकेशनला पोचलो आहोत मी आणि ताई. खूप ताई मला हेल्प करते. नंतर मग मी साऊंडचं सेटअप वगैरे बघ.
शो चालू होण्याच्या अगोदरच मी सर्व चेक करून घेतो, साऊंड मॉनिटर कसे वाजतात, म्हणजे आपली क्वालिटी देता येते प्रेक्षकला आणि त्या प्रेक्षक पण तो खुश होतो. लाईट मला कशी पाहिजे ते देखील बघत होतो, की त्याला सांगत होतो ग्लो वाटला पाहिजे चेहऱ्यावरती डान्स करताना, असं लाईट ठेव आणि आवाज फुल ठेव. आणि शार्प्या देखील त्याला लावून दाखवायला सांगितलेलं आहे की मला कसे पाहिजे शार्प्यांचं हे वाकडे तिकडे असे फुलांचे फॉर्मेट झाले पाहिजे. मी खालती आल्यानंतर खालती देखील शार्पी फिरली पाहिजे, हे मी साऊंडवाल्याला सांगत होतो.
हाय गाईज, आता मी फायनली लोकेशनला पोहोचलो आहोत. आता आम्ही मेकअपला बसतो. मेकअप झाल्यानंतर माझा लुक पहिला कसा असणार आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज मी माझा शो पूर्ण कसा होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आता मी मेकअप करायला घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. माझा मेकअप मीच करतो नेहमी, कारण ते इझिली होतं, कारण दुसरं मेकअप करणार तेवढं टाईमपास होण्यापेक्षा आपलं केलेलं बरं असतं. आणि मी रोज रोज मेकअप करून म्हणजे शो असतो तेव्हा तो हात बसलेलाच आहे डायरेक्ट माझं मेकअपवरती. आणि कसं वाटतंय लुक, मी थोड्या वेळात माझा लुक झाला फायनल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आज आगरी कोळी लुक करणार आहे पहिला मी. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण आगरी कोळी असतो तर आपल्याला आगरी कोळी सजायला देखील खूप आवडतं मला आणि खूप छान वाटतं.
आता आम्ही पहिला लुक केलाय कोळी, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता कार्यक्रम चालू होते, माझी पहिलीच एंट्री आहे. तुम्हाला मी पहिली एंट्री कशी करतोय आणि काय पब्लिकचा रिस्पॉन्स आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नक्की व्हिडिओमध्ये.
हा माझा कोळीचा समोरचा लुक आहे आणि फुल लुक आहे. कसा वाटतं, नकवा नाव वगैरे केला आहे, लेस वगैरे लावून कसा वाटतोय माझा लुक. आणि आता
माझी एंट्री आहे, 2 मिनिटात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आता 2च मिनिटात माझा शो चालू होणार आहे आणि माझं फर्स्ट डान्स आहे, तुम्ही नक्की बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच डान्स आवडला तर
आता तुम्ही माझा कोळी डान्स बघितलाच. आता मी आहे दादा कोंडके यांच्या लुकमध्ये. तर दादा कोंडकेंचा डान्स माझा कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि डान्स बघून नवीन आला असाल तुम्ही चॅनलला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असे माझे भरपूर लुक होणार आहेत आज, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
आता शुभम दादाची एंट्री आहे. तो शुभम दादा म्हणजे ढोलकीच्या तालावर फेम शुभम बोराडे, लावणी प्रिन्स यांची लावणी आहे आणि आपल्या शोचं खास आकर्षण आहे. आणि आता तुम्ही लावणी बघा.
एकदा जोरदार टाळ्या. नाचतानाच जल्लोष नाही तर नक्की तुफान येईल. दिव्य कदम. Start music.
आणि तुम्ही मला समजून घ्या, ब्लॉग माझा फास्ट झाला आहे. मला पाठचे BTS दाखवताना आले, कारण का एक सपोर्टला माणूस लागतो व्हिडिओ काढण्यासाठी. आणि मी माझी सिक्वेन्स काढणार, मी अँकरला सांगणार किंवा मी माझे गाणी लावायला ऑपरेटरकडे देणार की माझं मेकअप करणार, माझे कॉस्ट्यूम चेंज करणार. मी किती एका शोमध्ये कॉस्ट्यूम चेंज केले तुम्ही तर बघितला असाल. आणि तुम्हाला कोणता डान्स जास्त आवडला तो नक्की कमेंट करून सांगा. जरी तुम्हाला गाण्याचा शब्द नाही कळला तर ड्रेसिंगचं सांगा, कोणता डान्स तुम्हाला खूप आवडला मनापासून हे नक्की सांगा. आणि तुमच्याकडे बड्डे, पूजा, यात्रा, जत्रा, उत्सव, लग्न.
असे बरेच कार्यक्रम असतील तर नक्की मला शोसाठी संपर्क करा. माझा मी व्हिडिओमध्ये नंबर देऊन ठेवतो आणि नक्कीच संपर्क करा. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. आणि खूप छान वाटलं तुमच्या गावामध्ये येऊन, माझा सत्कार वगैरे केला तुम्ही मंडळांनी. असंच माझ्यावरती प्रेम करत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. मला खूप मोठं नाव बनवायचं आहे आणि यापुढे देखील ब्लॉग येणार आहेत आपले शोचे. आणि मी एकटाच असल्यामुळे की मला व्हिडिओ वगैरे काढायला कोण नसतो, तर मी आतापासून नक्की माणूस ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला चांगले बॅकस्टेजला माझी काय धावपळ असते ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच नवीन आला असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्कीच शेअर करा आणि शोसाठी नक्कीच संपर्क करा.